किल्ले दातेगड. सातारच्या दक्षिणेकडे पाटणजवळ असलेल्या दातेगड किल्ल्याने महाराष्ट्राच्या इतिहासात आपलं वेगळेपण जपलंय. साहस आणि सौंदर्याने भरलेला कातळ तटबंदीचा दातेगड प्रेक्षणीय असून देखील उपेक्षितच राहिला. चारी बाजूनी नैसर्गिक कायाकाताची तटबंदी लाभलेल्या दातेगडाचे दुर्ग वैशिष्ट्य म्हणजे गडावरील कातात कोरलेल्या भव्य वास्तू. गडावर प्रवेश करताच गजाननाचे व हनुमंताचे दर्शन होते. घडीव दगडामध्ये कोरलेल्या या दोन्ही मूर्त्या आकर्षक आणि सुबक आहेत. चिऱ्याच्या खडकामध्ये कोनाड्यात बसवलेली गजाननाची मूर्ती पाहिल्यावर अंगावर अक्षरशः काटा उभा राहतो. जास्वंदीच्या फुलासारखे कान, हातात परशु आणि अंकुश, पोटावर नागाचे वेटोळे असणाऱ्या ह्या बाप्पाच्या मूर्तीने आपलं वेगळेपण जपलंय. इथूनच पायऱ्यावर चढून गेलं की दिसतो सौंदर्याने नटलेला कातळ दातेगड. अफजलखानाच्या वधानंतर महाराजांनी हा गड आपल्या ताब्यात घेतला आणि त्याचं नाव ठेवलं सुंदरगड. चौबाजूनी नैसर्गिक कातळ तटबंदी असलेल्या याच गडावर आहे प्रसिद्ध तलवार विहीर. तलवारीच्या आकाराची असल्यामुळे हिला तलवार विहीर म्हटलं जातं. तसंच हिला गेरूची विहीरसुद्धा म्हटलं जातं. अखंड पाषाणात कोरलेली अशा आकाराची विहीर तुम्हाला भारतात कुठंसुद्धा बघायला मिळणार नाही. आणि अशाच कातात कोरलेल्या भव्य वास्तू गडाला समृद्ध बनवतात.
सह्याद्री. सह्याद्री म्हटलं की डोंगर, गडकिल्ले आणि गडकिल्ले म्हटलं की सुवर्णरत्न श्रीपती शिवराय. शिवरायांच्या दूरदृष्टीतून साकार झालेले हे गडकिल्ले म्हणजे स्वराज्याचा ज्वलंत धगधगता इतिहासच आणि हा इतिहास आपण जपलाच पाहिजे. जय शिवराय, जय भवानी.